लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, धाराशिव जिल्ह्यात मागच्या काही महिन्यामध्ये पवनचक्कीच्या माध्यमातून जी कामं चालू आहेत तिथं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे हे मान्य आहे, तिथं विकास झाला पाहिजे हेही मान्य आहे, परंतु असं नाही पाहिजे की शेतकऱ्यांच्या जमिनी गिळून शेतकऱ्यांवर पोलीस आणि स्थानिक गुंडाच्या हाताशी धरून किंवा बाहेर बाजूच्या तालुक्याचे सुद्धा गुंड काही काही येतात, त्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांकडे गेलं पोलीस दाद देत नाहीत, उपविभागीय नियंत्रण समितीकडे गेलं ते दाद देत नाहीत, जिल्हाधिकाऱ्याकडे गेलं जिल्हाधिकारी दाद देत नाहीत. अध्यक्ष महोदय, तांदुळवाडी या गावामध्ये त्या शेतकऱ्यांना, एका शेतकऱ्यांना 2 कंपनीला जमीन दिली होती. एका कंपनीने त्याला 35 लाख रुपये दिले, दुसरी कंपनी त्याला 4 लाख रुपये दिले. तो शेतकरी म्हणत होता की त्या कंपनीने जेवढे पैसे दिले तेवढे मला दे. त्याला सांगितलं गेलं की ज्यावेळेस तार वडता येईल टॉवरची त्यावेळेस तुम्हाला ते पैसे देऊ. पण ज्यावेळेस हा शेतकरी तिथं मला की माझे पैसे द्या, त्यावेळेस पोलिसांनी त्याला त्याच्या शेतात त्यानंच लावलेल्या ऊसानं त्याला मारहाण केली. म्हणजे स्वतःच्या शेतात जर शेतकरी स्वतःचा चोर होत असेल तर पोलीस, याआधी आपण आका ऐकले होते, पण आता काही पोलीस अधिकारीच आका झालेत अध्यक्ष महोदय. त्यामुळं या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई कोण करणार? उत्तरात मंत्री महोदय तुम्ही काय सांगितलं की स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत होता म्हणून आम्ही ते कारवाई केली. आतापर्यंत आत्मदहन किंवा आंदोलन करण्यात बरेच आंदोलक काम म्हणजे प्रयत्न करतात, त्याला कोणी मारत नाही, त्याच्यापासून त्याला रोखलं जातं, अडवलं जातं, त्याला मारहाण केली जाते का कुठं? आजपर्यंत मी कुठं बघितलेलं नाही. एखादा आंदोलन करत असेल किंवा एखादा आत्मदहनाचा प्रयत्न करत असेल, डिझेल ओतून घेत असेल, असा कुठल्याही आंदोलनकर्त्याला आजपर्यंत कुठल्याही पोलिसांकडनं मारहाण झाली नाही. त्याच्या शेतात त्यानेच लावलेल्या ऊसानं त्याला मारहाण केली जाते आणि खाजगी सुरक्षा रक्षक आणि पोलीस या दोघांनी मिळून मारहाण केली आणि उलट ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई करायचं तर लांबच, परंतु त्या शेतकऱ्यांना डांबून ठेवलं जातं आणि इकडे काम करून घेतलं जातं.
प्रश्न प्रश्न
अधिकारी काय वापरतात, ह्याला बांधून ठेवा. अध्यक्ष महोदय, हे मारहाणीचा प्रकार. दुसरा प्रकार, काही कंपन्याचे एजंट शेतकऱ्यांना चेक देतात, तुझं त्याच्याकडनं काम करून घेतला चेक दिल्यानंतर, आणि ज्यावेळेस चेक तो बँकेत टाकला जातो तो चेक बाउन्स होतो. मग तो एजंट पैसे फोन उचलत नाही, कोणी त्याला दाद देत नाही. मग काम करून घ्यायचं, बोगस चेक द्यायचे, चेक बाउन्स होतो, परत शेतकऱ्यांनी करायचं काय? अध्यक्ष महोदय, खोटे दस्त रजिस्ट्रीमध्ये सुद्धा खोटे संमतीपत्र जोडून दस्त केले जातात. ही तक्रार 12 तेच विचार सांगावं, प्रश्न सांगावं लागेल ना मंत्री महोदयांना.
प्रश्न प्रश्न स्पेसिफिक प्रश्न विचारा.
12 तारखेला पोलीस विभागाकडे एका शेतकऱ्यानं, बालाजी बारकुल नावाच्या शेतकऱ्यानं तक्रार दिली की माझ्या आईचं, माझं आणि माझ्या भावाचं खोटं संमती